देव हा अनंत आहे, म्हणून त्याने आपल्या स्वतःला एक मुखवटा धारण केला यासाठी की तो मरावा, कारण तो देवाच्या स्वरूपात राहून मरू शकत नव्हता. म्हणून देवाने आपल्या स्वतःला पुत्र स्वरूपामध्ये प्रकट केले, ज्याचे नाव प्रभू येशू. म्हणून त्याला मनुष्याचा पुत्र संबोधले गेले. देवाने आपल्या स्वतःला येशूमध्ये लपविले होते. योहान कृत वर्तमान 3 अध्याय 13 वचन म्हणते, स्वर्गांतून उतरलेला व स्वर्गात असलेला तो एकच देव पृथ्वीवर ही आहे मानव स्वरूपात आणि स्वर्गात ही आहे आत्म्याच्या स्वरूपात. म्हणून कलस्सैकरांस पत्र 1 अध्याय 15 वचन म्हणते, तो अदृश्य देवाचे प्रतिरूप आहे. म्हणजे अदृश्य देवाला प्रकट करण्यासाठीच ख्रिस्त येशू आला होता. म्हणूनच फिलिपाने म्हटले की पिता आम्हाला दाखव म्हणजे आम्हाला पुरे आहे. तेव्हा येशूने म्हटले, ज्याने मला पाहिले त्याने पित्याला पाहिले आहे. देवत्व हे एक प्रकटीकरण आहे. पित्या वाचून पुत्राला कोणी ओळखीत नाही आणि पुत्र वाचून व ज्या कोणास त्याला प्रकट करावयाची पुत्राची इच्छा असेल त्याच्या वाचून पित्याला.